स्पर्श स्पर्श फार महत्त्वाचा संतांचा. स्पर्श झाला बाबाजीचा, असा हात लागला, सांगून ते थोडंसं देवीचं वर्णन पाहायला मिळालं. मग पाहिलं नर्मदा मातेचं रूप काय, रूप असं आहे की ते माणूस डोळ्याने पाहू शकत नाही. असे काळे काळे केस, पूर्ण काळे केस, असे काळे काळे केस, जवळजवळ केस असे एवढे लांब, इकडे कोणाचे केस नाही कोणाचे, असे पार पाठी कंबर एवढे केस, काळेभोर केस, असे नर्मदा काळे काळे केस. आणि केवळ केस असे स्थिर नाही, जसे कसं हवात केस उड थोडं उडतात, असे केस थोडं हवात उडायचे केस. दुसरी गोष्ट, नाकामध्ये नथ, ते नथ वेगळी नथ अशी ते नथ नथ आणि शरीर एकदम पिवळं पिवळं शरीर, एकदम पिवळं शरीर ते माणूस पाहू शकत नाही असं शरीर. आणि मग शरीर पिवळं, कपडे कधी कधी दिव कपडे व्हाईट, कधी लाल वस्त्र परत कधी जेव्हा ते कुमारिक रूप पाहिलं, मग बाबाजी म्हणे अरे अरे हे साक्षात नर्मदा म्हणे. तिथून पुढे बाबाजीने काय केलं मग,
मैया अमरकंटक वाली तुम हो भोली भाली, मैया अमर वाली तुम हो
अमर कंटक वाली तू है भोली वाली, मैया अमर कंटक वाली
अमरकंटक वाली तुम हो भोली भाली, तेरे गुण गाए
हो तेरे गुण गाते हैं साधु,
तेरे गुण गाते गाते साधु बजा बजा के टाली मैया
तेरे गुण गाते हैं साधु, कंटक वाली तू है भोली वाली, हो मैया अमर कंटक वाली चार भुजाधारी,
मैया अमरकंटक वाली भोली वाली। लाखों पापी तुमने तारे, लाखों पापी तुमने तारी, लगी न पल की दे।
हो मैया चार भुजा वाली तुम हो भोली भाली, हो मैया चार भुजाधारी तुम हो भोली।
मैया चार भुजा वाली तुम हो भोली भाली।
अशी नर्मदा मायाचं रूप हळूहळू नर्मदा माया वाढत चालली. आणि मैखल कन्या असल्यामुळे पिता बापाला काळजी वाटती. एखादी बा मुलगी मोठी व्हायला लागली तर बापाला काळजी पडती, लग्न केलं पाहिजे. म्हणून तो मेखल पर्वत त्याला वाटलं आता आपली कन्या मोठी वर चालली, हिच्याकरता आता आपण वर पाहायला पाहिजे, म्हणे लग्न केलं पाहिजे. म्हणून त्यांनी अनेक वर पाहायला सुरुवात केली. आणि मग एक वर असं पाहिला, त्याचं नाव काय, सोनभद्र. सोनभद्र राजा कुमार तो पाहिला. आणि त्या काळात असं होतं, आजच्या काळासारखं नाही. आजच्या काळात बापाला पाहायची गरज नाही, सगळं मुलगा मुलं आधी पाहून घेतात. तो पा का आता आता काळ वेगळा आहे, पहिला काळ वेगळा आहे. आता दोन दोन महिने आधीच पाहुणे घेतात, भेट घेऊनही घेतात. तो काळ पहिला अवघड होता. म्हणून आता इकडं बापाने ठरवलं बी, इकडे मुलीला माहितीच नाही कोण नवरा कोण काय माहितीच नाही. त्या टायमाला आईवडील ठरवून सगळं लग्न जमायचे. पण सहज मनामध्ये आलं कोणाचं नर्मदाचं, जो मला वर ठरवला कसं आहे मला पाहिलं पाहिजे म्हणे.
राजा आहे कसं मी पाहिलं नाही म्हणे. लग्न ठरलं, मग काय करायचं, डायरेक्ट आपण पाहायचं नाही म्हणे, आधी कोणाला पाठवायचं, दासीला पाठवायचं. नर्मदा काय राणी होती ती, काय अशी साधी नव्हती ती. मग दासीला सांगितलं तू एक काम कर, माझा वर कसं आहे पाहून ये म्हणे, पण तू असं जाऊ नको म्हणे, तर रूप घेऊन कपडे चांगले कपडे घाल म्हणे, माझे कपडे घे म्हणे, माझे भारी भारी कपडे घे, दागिने घे, नाकात नथ बीत काय सगळं सजून मग जाय म्हणे. दाशी ठीक आहे म्हणे. तर दाशीचं नाव जे उल्यास काय नाव होतं दाशीचं, ठीक आहे म्हणे. मग ती ना त्या दाशीनं भारी भारी कपडे घातले, गळ्यात दागिने घातले, सुंदर काय मेकअप केला, सेम टू सेम नर्मदासारखं रूप घेऊन ती कुठे गेली, नवरदेव पाहायला गेली. ती नवरदेव पाहायला गेली, तिच्यामध्ये मला वेगळंच आलं. मग नवरदेव कोणाचा, नर्मदाचा. आणि हीच तिकडे हिने काही सांगितलंच नाही. डायरेक्ट त्या तिथं गेली, तो वर पाहिला, तो राजा पाहिला सोनभद्र, का बोललीच नाही. त्या सोनभद्र वाटलं हा हीच असं नर्मदा माता म्हणे, सांगितलंच नाही. आणि मग तिथं म्हणजे दोघं जण ते बसायला बोलायला लागले, गप्पा गोष्टी करायला लागले. मातामध्ये अजून का नाही आली मी, दाशी आज गेले दोन दिवस झाले अजून का नाही आली म्हणे, काय भानगडी, तिकडे तिकडे थांबली म्हणे, पण मला सांगायला आलीच नाही नकच नवरदेव. मग नर्मदा माता अशी हळूहळू पाहायला गेली, तिने डोकून पाहिलं का सोनभद्र राजा आणि ती दाशी जवळजवळ गप्पा मारीत बसले होते. तिला राग आला, तिला सांगितलं का हिचं सांगितलं नवर पाहून ये, हिनंच लग्न हीच लग्न करायला लागली म्हणे. अशा काही घटना घडतात जगामध्ये. असा राग आला, राग आला, ती काहीच बोलले नाही. ती नर्मदा जवळ मागं फिरली, पश्चिमेकडे निघाली, पूर्वेला ती पश्चिम तो निघाली, मागं वळून पाहिलं, सोनभद्र पाहिलं, अरे नर्मदा हिचे म्हणे, गण हाका मारल्या खूप, थांब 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 म्हणे, आता नाही म्हणे. एकदा निघाली पण वळून रागाराग पाय निघून गेली. शेवट मग पार पश्चिमेला निघून तीच नर्मदा पुढे कल कल कर असा आवाज करीत निघून गेली. शेवट मग तिनं लग्न केलंच नाही. शेवटपर्यंत नर्मदा अविवाहित राहिली. म्हणून नर्मदाला शेवटपर्यंत कुमारिका म्हणतात. तिने लग्न केलं नाही. अशा या घटना ठिकाणी घडता. म्हणून एक सांगत तात्पर्य का नर्मदा जेवढं वर्णन करू तेवढं आपलं काही भरणार नाही. या परिक्रमात लोक एवढी परिक्रमा करतात, काही लंगडे पांगडे सुद्धा का करतात, याला कारण काय, तिची शक्ती आहे. हे काही परिक्रम साधे नाही, ज्यांनी केली त्याला माहिती आहे किती अनुभव येतात, आणि एक नाही एक दोन अनुभव येतच राहत्या. एकदा काय झालं, दोन माणसं परिक्रमा करायला गेली, परिक्रमा करीत करीत एक ठिकाणी थांबले, त्यांनी स्नान केलं. स्नान करून असे घाटावर बसले देवाचं नाव घेत, असे होते गुरुजीसारखे दोन जणं जप करीत बसले, ध्यान करीत बसले. त्या ठिकाणी दोन टवाळ पोरं आले. टवाळ पोरं आले, ते काय म्हणत्या, या लोकांना काही उद्योग नाही म्हणे, यांना काही काम नाही, उठले का म्हणे परिक्रमा करतात, याला खा आयतं खायला मिळतं, आयतं जेवण मिळतं, परिक्रमा करतात म्हणे, असे नाव ठेवायला लागले. आणि त्या पाण्यामध्ये नर्मदामध्ये पाय बुडून असे पाय हलवायला लागले.
देवाला भक्ताचा अपमान सहन होत नाही. देव काय म्हणतो, माझा अपमान करा मी सहन करेल, पण जो माझा भक्त आहे त्याचा अपमान सहन करणार नाही. ते लागली काही बोलायला, या असे आळशी आहे, याला काम होत नाही, निघाले देवाचं खाता खूप बोलायला लागले. पण नर्मदा मातेने सहन केलं नाही. थोड्या वेळामध्ये त्या पाण्यातून एक मगर आली. मगर तिचं वाहन आहे, ती मगरी बसती. असे ती मगर अशी आली जोरामध्ये आणि एक सेकंदामध्ये त्या दोघांचे दोघांना असे पाणी ओढून नेलं आणि त्यांचे पाय डायरेक्ट खाऊन टाकले आणि लाल रक्त असे बाहेर निघालं. जेव्हा या दोघांनी पाहिलं, अरे हे जे लोक आम्हाला बोलायचे एका मिनिटात मगरीनं ओढलं आणि खाऊन घेतलं. पण देवाला भक्ताचा अपमान सहन होत नाही. असे नर्मदा मातेचे अनेक अनुभव अनुभव लोकांना, जो माणूस चांगले मनाने परिक्रमा करील ना त्याला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. एक ने दोन असे नर्मदा मातेचे अनेक अनुभव लोकांना पाहायला मिळतात. म्हणून जनार्दन स्वामीला नर्मदा माता आवडायची. एकदा काय झालं, बाबाजी तप करून उठले आणि त्या काळामध्ये बाबाजी दोन शिष्य घेऊन बाबाजी ओंकारेश्वरला आले. साधक अवस्था होती बाबाजींची. तर नर्मदा ठिकाणी ओंकारेश्वरला आले, तिथे एक असं बोर्ड लिहिले, या ठिकाणी आंघोळ करायची नाही, या ठिकाणी खोल पाणी, गहरा पाणी, स्नान मत स्नान करायचं नाही. आता बाबाजीला वाटलं इकडे गर्दी, आपण थोडं निवांत आंघोळ करू, म्हणून बाबाजी त्या निवांत जागेवर आले आणि आंघोळला करायला गेले. आंघोळ करता करता शेवाळ बाबाजीचा पाय सटकला आणि डायरेक्ट जनार्दन स्वामी एकाच सेकंदामध्ये बाबाजी त्या भवऱ्यामध्ये गेले. ते भवऱ्यामध्ये किती माणूस पोहणार असला ना तो माणूस बाहेर निघू शकत नाही. पाण्याचा भवरा असला कोणी विहिरीमध्ये किंवा नदीमध्ये कसा असतो पोहणारा, बाहेर निघू शकत नाही. एका सेकंदामध्ये बाबाजी बोलता बोलता त्या भवऱ्यामध्ये अटकले आणि बाबाजी ओळखलं आता मी जगू शकत नाही. आणि दोन हात बाबाजीने असे दोन हात वर केले. ते दोन शिष्य होते, ते काय जगन जंगली कोणी असेल म्हणे, आता तुम्ही निघून जा परत म्हणे, आता मी परत येणार नाही म्हणे, मी चाललो म्हणे आता म्हणे. एक वेळा दोन वेळा बाबाजी असे खाली आले, वर असे हात जोडले, पण तिसऱ्यांदा पार बाबाजी मध्ये गेले, अर्धे पर्यंत गेले. आता काय करायचं? त्यावेळी बाबाजी असं झटका बसला, जनार्दन स्वामीला असा झटका बसला, एका सेकंद बाबाच्या घाटवाशी येऊन लगेच आपोआप आदळले बाबाजी. हे कोणी वाचवलं? नर्मदा मातेने वाचवलं. साक्षात हा बाबांचा अनुभव बाबाच्या मुखातून आम्ही ऐकलेला आहे. म्हणून नर्मदा किती वर्णन केलं, किती गुण गेले, कमी भरणार आहे. एकदा काय झालं, शेगावचे गजानन बाबा, शेगावचे गजानन आपल्या आपल्या मस्तीमध्ये राहतात, संत कोणाला बोलत नाही, चालत नाही, आपल्या मस्तीत राहायचं, आनंद घ्यायचा. काही शिष्य आले, बाबा आपलं जायचं ओंकारेश्वरला, कशाला जायचं यात्रा नाही, तुमचा मला नाही यायचं म्हणे. संताला कधी हट्ट करू नये, एकदा दोनदा म्हणायचं सारखं हट्ट करू, अरे तुम्ही जा, मला यायचं नाही, मला इथं राहायचं म्हणे. नाही चला चला बाबा तुम्हाला तुम्हाला न्यायचं न्यायचं म्हणे. आता भक्तांचा आग्रह होता, ठीक आहे चला म्हणे. तुम्ही पहा आता पहा काही लोक परिक्रमा करायला गेले बाबा संघ, ते परिक्रमा करता करता गाडीमध्ये त्या ठिकाणी बोटीतून प्रवास करावा लागतो. तो प्रवास एवढा अवघड आहे, कसा माणूस असला डेंजर किंवा खतरनाक, त्या तोंडामध्ये देवाचं नाव आलंच पाहिजे. जेव्हा त्या बोटीचा प्रवास चालू होतो, बोट जेव्हा चालते अशी, मग त्या बोटीला काहीच नाही ना, कधी बोट पलटी होऊ शकते. त्याकडे माणूस सगळे माणसं असे देवाचं नाव घेतात. आम्ही पहिलं बाबाजी संग आम्ही जेव्हा गेलो ना, कुणी कोणाशी बोललं ना, काय होतं काय नाही, बोट अशी खाली वर लागली, डगमग डगमग मा.
पाण्याभरी नावरे पंढरीच्या पांडुरंगा बेगी बेगी धावरे. डगमग
डोले माझी पाण्यावरी नावरे
पाण्या
आवरे पंढरीच्या पांडुरंगा वेगे वेगे धावरे, पांडुरंगा वेगे वेगे धाव.
पंढरीच्या पांडुरंगा वेगे वेगे तुला पाहण्यासी देवा जीव हा भुकेला, तुला पाहण्यासी देवा जीव हा भुकेला, धीर नाही वाटे देवा माझ्या मनाला, हो धीर नाही वाटे माझ्या मनाला.
देवा
आता तरी एक वेळा देवा मला पावरे, आता तरी एक वेळा देवा मला पावरे.
पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी
धावरे हो पंढरीच्या पांडुरंगा
पंढरीच्या पांडुरंगा
बिगी बिगी धावरे.
गोऱ्या कुंभाराची आहे कोणवाणी, गोऱ्या
कुंभाराचे ऐकोने वाले,
भक्त एकनाथा घरी वाहतोस पाणी, हो भक्त
भक्त एक
एकनाथा घरी
वाहतोस पाणी.
वाहतोस
भक्त तारण्यासी देवा जगे तुझे नाव रे, भक्त तारण्यासी देवा जगे तुझे नाव रे.
पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी पंढरीच्या पांडुरंगा
धावरे, पंढरीच्या
बिगी बिगी धावरे.
जेव्हा ते नाव असे हालायला लागते तेव्हा आपल्याला कळतं, तेव्हा सहदेव आठवतं माणसाला, एक देव आणि सहदेव आठवतात. आणि म्हणून गजानन बाबाला आग्रह केला, चला चला म्हणे, अरे तुम्ही जा, मला यायचं नाही, ठीक आहे. काही भक्त लोक आणि बाबा गेले. आणि त्या टायमाने की पावसाळा चालू होता, खूप धोधो पाऊस चालू होता. लोक त्या बोटीमध्ये बसले, एका ठिकाणी बाबा बसले, आणि अशी बोट चालली. आणि जेव्हा वार हवा सुटली, बोट अशी हालायला लागली, लोक घाबरले. संताला भीती नाही, संताला माहिती आहे आपल्याला देव काय करू, आपल्याला बोट आपली पलटी होणार नाही, आपल्या मागं देवाचा देवाचा अंश आहे, देव आपल्या मागं आहेच. गजानन बाबांनी एक धावा सुरू केला, सगळे लोक डोळे झाकले, गणगणात बोले,
संत गजानन शेगावीचा, योगी गजानन शेगावीचा, संत गजानन
शेगावीचा,
योगी गजानन सेगावीचा.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण
गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते,
गण गण गणात बोते.
गे भजन नित्य सद्गुरूचे, भजन नित्य सद्गुरूचे. हो संत गजानन शेगावीचा, योगी गजानन शेगावीचा, संत गजानन शेगावीचा, योगी गजानन शेगावीचा.
एवढा पाऊस, एवढं वारं, बोट हलायला लागले. जेव्हा गजानन बाबांनी डोळे झाकून भजन चालू केलं का थोड्याच वेळामध्ये नरबारा माझा साक्षात पुढं आले आणि त्यांना वाचवलं. पण एका संतामुळं सर्वांना देवाचं दर्शन झालं. पुण्य संत करतात आणि फळ कोणाला? जनतेला मिळतं. म्हणून संत जर जीवनात नसले तर आपलं जीवन शून्य आहे. तुम्ही आपली पा भाजी किती आपण चांगली केली, किती त्यामध्ये मसाला टाकला, काही टाकली, मीठ टाकली, पण जर मीठ नाही टाकलं तर भाजी चव आहे का? तसं भाजी, जसं भाजीत मीठ हे संताप्रमाणे जर आपलं जर संत जर नाही आले, आपण संताकडे जर नाही गेलो, संताचा आपण नाही बसलो, त्या भाजीप्रमाणे ते काही फायदा नाही. किती भाजी चांगली केली पण जर मिठाप्रमाणे संत आहे, जर मीठ नाही टाकली ती भाजी गोड लागणार नाही. अहो आपलं काही माहीत होतं, काही माहीत नव्हतं आपल्या समाजाला. आपला समाज एकच माहिती आहे, कष्ट करणं, नागर हाकणं, वखर हाकणं, काही देव माहीत नाही, पूजा माहीत नाही. तुम्ही काय, आम्ही काय, आम्ही आम्ही तसंच होतं, काही माहीत नव्हतं. घराण्यामध्ये कधी देवपूजा माहीत नाही, कधी संत माहीत नाही, कधी देव माहीत नाही. पण सत संत संघ झाला तर आज देव ईश्वर सगळं पाहायला मिळालं. काही माहीत नाही पूजा कशी करावा, देवपूजा कशी करावा, जप कशी करावा. आज पहा बाबामुळं, माधवगिरी बाबामुळं किती लोक सुधारले. संत आपल्यामध्ये आले, आज बाबामध्ये आले, आज सगळं जप कसे करावा, कसं बोलावं, कसं करावं का संत संताची एकच ओळ आहे. संत आपल्या माणसाचं, मनुष्यामधला मनुष्य जिवंतपणे ठेवतो, त्याला संत म्हणतात. आणि म्हणून बाबा आपल्या ठिकाणी आल्यामुळे किती लोक यज्ञ याग चालू झाला, जप तप चालू झाला, किती लोक यज्ञ करतात. आज दुपार महिला महिलांनी पूजा केली, काय माहीत होतं? गणपती स्तोत्र माहीत नाही, गणपती पूजा माहीत नाही, आज सगळे मंत्र मस्त म्हणतात. निपटात एक यज्ञ होता, काही तुम्ही ऐकेल बाबा तोंडून, यज्ञामध्ये सर्व लोक असे शेतकरी लोक बसले, तर ब्राह्मण म्हणलं प्राणायाम करा, त्या लोकांनी त्या गुरुच्या नाकाला हात लावला, काही माहीत नाही प्राणायाम.
ब्राह्मण म्हणला आचमन करा. आता आचमन हे माहीत नाही, लोक तांब्यात तोंडाला लावलं. एवढं आपला अज्ञानी भाग होता, पण संतांनी जे तपश्चर्या करून करून सगळं पुण्य आपल्याकरता लावलं. तर पुण्य कष्ट सगळं पुण्य तप आपल्या कपकार लावलं आणि आपल्याला सुधरवलं. कोणी? संतांनी सुधरवलं. अशा संतांचं फार आपला मोठा उपकार आहे. आता आपण टाईम बी झाला, पाच मिनिट राहिले, म्हणून या ठिकाणी आपली सेवा संप. तत्पूर्वी आज पहा नर्मदा जयंती बी आहे. मागच्या वर्षी आम्ही ओंकारेश्वरला होतो. आम्ही ते मारागाव कुठं ते पुढे गाव तिथे गेलो होतो, तिकडून मग संध्याकाळी आलो. त्या ओंकारेश्वरला अशी मोठी यात्रा राहते या टायमाला, एवढी यात्रा राहते, तुम्ही रात्री बाराला उठून बा बाहेर मुंग्यावर लाईन, मग ते लोक कुठून येते कळत नाही. डोक्यावर अशी बास्के राहत्या, मोठी मोठी बास्के काय म्हणते काय म्हणते बास्के, आणि तोंडामध्ये नाव राहते. अति बस मला म्हणतात नाही, त्यांची भाषा त्यांचे वाक्य ते ते तुम्ही भारी ते ऐक राहते त्यांच्या लई. मेरे नर्मदा मा नर्मदेची वेगळ्या भाषेत बोलत्या. म्हणून रात्री बाराला पा लोकांची गर्दी, पहाटे पा लोकांना गर्दी. आज या ठिकाणी पा ओंकारेश्वरला एवढी गर्दी असेल का जयंतीमुळं चौकट तिकडे यात्रा यात्रा. आणि लोक काय करत्या आज नर्मदा मातेला त्याला काही शब्द काहीतरी साडी काही चोळली का ते उठी मोठे ब- साडी लुगडं नर्मदा माता अर्पण करतात, ते ब्लाऊज अर्पण करतात, पूजा आर्ट करतात, काही लोक पंत्या सोडतात, चौकट चौकट आनंद आणि वातावरण राहतं. तर असं आपलं म्हणणं होतं का जे बाबाजीला नर्मदा आवडली, ओंकारेश्वर आवडली, तर काहीतरी आपलं व्हायला पाहिजे. पण ते आपल्या हातात नाही. ज्यावेळी नर्मदा माताचं इच्छा होईल बाबा त्यावेळेच काम होतं, नाही तर आपण किती प्रयत्न केले काही ना काही आडफळ येत राहत्या, पूर्ण होत नाही. पण आता दोन चार वर्ष सतत प्रयत्न करून करून थोडा कुठं आधार मिळाला. त्या ओंकारेश्वर बाबांनी सांगितलं असतं ओंकारेश्वरला त्या ठिकाणी थोडा पाय ठेवला, थोडी जागा मिळाली. त्या ठिकाणी आता कुट्याचं काम सुरू केलं, फक्त टेक्चर उभं केलं, आता पत्रे हळूहळू पत्रे बसू. एकदा आपल्याला पाय ठेवायला जागा मिळाली का तिथं आपण हळूहळू मग आश्रम करू. दोन माणसं आपलं असे म्हणले आम्हाला.
श्रवणगिरी बाबाचं नर्मदेला आश्रम व्हावा यासाठी सगळ्यांनी माझ्या मागे नर्मदेचा जप करायचा, बाकीच्यांनी बोलायचं नाही. ज्याला मौन आहे त्यांनी बोलायचं नाही, महिलांनी सगळ्यांनी बोलायचं, जप करायचा. आणि लवकरच यांचं मंदिर तिथे व्हावं, म्हणजे सद्गुरू जनार्दन स्वामीचं व्हावं. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. जोऱ्यात. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे,
देवी नर्मदे नमामि देवी
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे.
त्यांचं मंदिर झाल्यावर आपल्याला तिथं श्रमदानाला जायचं आहे. मला बाबांनी तीन वर्षापासून सांगितले, पण मंदिराचा योग येऊनही लागला, म्हणून आपल्याला जप करायचं आणि लवकर तिकडं जायचं. मग काय म्हणायचं? नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे.
बस टाइम टाइम टाइम.
नमामि देवी नर्मदे,
मा ओ मा मा ओ मा मा
ओ मा
ओ मा मा
नमामि देवी नर्मदे नमामि देवी नर्मदे
नर्मदे, नमामि देवी नर्मदे,
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे,
नमामि देवी
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे.
नमामि देवी नर्मदे, नमामि
देवी नर्मदे.
असं म्हणते ना चांगल्या कामाला. ज्या स्वामीच्या ज्या प्रत्येक गोष्ट प्रत्येक आश्रम सहजसहज झाला नाही कधी. मग सगळा अनुभव आहे बाबांचं. कोणतं काम म्हटलं ना खूप अडचणी, खूप खूप अडचणी, पण ते हळूहळू सगळं अडचणी देव आधी परीक्षा पाहतो, हे पाहू पुढे तुम्हाला हारता का नाही, म्हणून परीक्षा झाल्यावर देव सहाय्य होतो. असं ओंकारेश्वरला काही ना काही, मग त्या ठिकाणी जागा बाहेर खूप आहे, पण त्या ठिकाणी मंदिर लांब, आपलं घाट पाहिजे, स्नान सोय पाहिजे, आणि ज्या ठिकाणी घाट आहे तिथं मग जागा कमी, म्हणून त्या ठिकाणी आपण काय केलं, एक हनुमानची मूर्ती स्थापन केली. नियम असा आहे, जर एखादी काहीतरी अतिक्रमण केलं एक महिना तोडून टाकीत राहते, दोन महिने ठेवीत नाही कधी. खूप साहेब लोक येत्या ते मूर्ती का पाहते हनुमान का काय करावं, तोडावं का काय काढावं, निघून जातात. आतापर्यंत असं करता का दोन वर्ष होत आले, पण आज कोणी हनुमान ताकद झाली नाही हात लावायचे कधी. म्हणून कोणत्या कामात तुम्ही हनुमानाला पुढं करा, मारुतीला आपण काम होतं. दुसऱ्या देवाला नाही, राम कोणी दुसरं देव असते ना तर एखादं काढले बी असते, पण हनुमानाला लोक असे घाबरतात. एक तर देवा दोन देव असे लोक त्याला सरळ घाबरतात. एक शनिदेव, शनिदेव असं घाब जर पाहिलं ना, अरे नको नको लांब आपल्या नारळ फोड, तेल वाय, हे पाय, ही पूजा कर नको, शनिदेव काय ताग. आणि दुसरा देव हनुमान, हनुमानचं काम एकच, एकच मारतो, दुसरं माझी गरज नाही. एक मुठी मुठी मारली. तिथं एक सत्य घटना अशी घडली ओंकारेश्वरला बरं का. एक हनुमानची मूर्ती होती अशी होती बाहेर, म्हणजे त्या त्यांच्या हद्दीत होती. साहेब लोक आले, ही मूर्ती आपल्या हद्दीत आली म्हणजे आपल्या याच्या कुणी लावली म्हणजे का काढायची म्हणजे एक साहेबांनी काही नाही पाहिलं, जे सी बी लावला, तरी कधी काय म्हणतात जे सी बी लावलं, आणि ते मूर्ती अशी उचलली आणि लांब टाकायला घेऊन आले, दोन तुकडे होऊन गेले हनुमंताचे, दोन तुकडे झाले. त्याला काय साहेबाला काय घेणं नाही, तुकड टाकली मूर्ती अशी टाकून दिली बाजूला. एक दिवस दोन दिवस नाही, दोन दिवस असा अनुभव आला की साहेब लोक जीपगाडीत आले, बसून आले झाडाखाली तिकडे घाटावर असे जेवायला लागले, जेवण करा असे बघ चौकट जेवायला बसले, काय दोन तीन घास खाली असतील, खात खाले तिकून एक ट्रक असा ते आला, टर्म एक ट्रक असा आला, यांच्या अंगावर घाल जागीच मारून टाकलं. जेव्हा लोकांना कळलं अरे यांनीच हनुमानची मूर्ती काढली फेकली ना, एवढी मेले का नाही, मग ते झालं ना लगेच आपली मूर्ती बसली. आता कोणी लोक घाबरले, कोणी हाताला लावत नाही, काही नाही.
<laughs> मग तिने आतापर्यंत ते उचलून टाकले असते. आणि नियम असं कोणची वस्तू एक वर्षाचा आदर काही काढली नाही त्याचा अधिकार लागतो. आता त्या हनुमंताने आपल्याला अधिकार करून दिला, तुम्ही आता लवकर चालू करा, तरी आपण अजून बाहेर सुद्धा थोडंसं काय म्हणते कागदपत्र करायचं, कोणतं कच्चं काम करायचं म्हणलं वेळ लागेल. जेव्हा आश्रम होईल ना मग त्या आपण जाहीर करू, मग काय यज्ञशाळा काय तो आनंद पूर्ण घेऊ. आणि अशा प्रकारे नर्मदा माता ही कुमारी आहे, ही कोणते मनोरथ पूर्ण करते, फक्त आपला दम पाहिजे. आणि या ठिकाणी फार आनंद वाटला. या ठिकाणी आम्ही वाटत पाहतो कधी आम्हाला आमंत्रण येईल इथं. का मला यायचं कारण का तुमचं प्रेम भाव पाकार यावं लागतो, असा भाव कुठं पाहायला मिळत नाही. की बस सगळ्यात चेहरा किती आनंद, किती प्रेम, एवढा उत्सव, हा आनंद स्वर्गात नाही. स्वर्गाचा देवसुद्धा इच्छा करतात मूर्ती लोक जन्म, देवाला जन्म कळाला पण तिकडं मिळत नाही, आपल्याला जन्माचं महत्त्व कळालं नाही, पण किती आनंद. म्हणून सांगायला खूप वेळ आहे, सांगायला म्हणजे खूप आहे, पण एवढा वेळ नाही. आणि म्हणून झाली सेवा ही तोडकी मोडकी. एक तर आम्हाला बोलता येत नाही, सगळ्याला माहिती आहे नाव श्रवणगिरी म्हणजे ऐक नाही, पण बाबांची कृपा करून कसे कोण आहे तो दोन शब्द आपल्या पुढं सांगण्याचा प्रयत्न केला. बा बाबांची आज्ञा कसं कोण बोला, लोकांना थोडं सांगायचा प्रयत्न करा. म्हणून झाली सेवा बाबाच्या अर्पण करून वाणीला विराम देऊ. नारायण नारायण
नारायण ओम सत्यनारायण नारायण ओम नारायण नारायण ओम सत्यनारायण नारायण ओम ओम जय जनार्दन देवा.
सगळे खाली बसा, खाली बसा. बाबाचा सत्कार राहिला, खाली बसा.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज.
बाबाजी एवढे चारशे किलोमीटरहून आपल्याला बाबांचा अमृतबोध देण्यासाठी आलेले आहे, त्यांचा सत्कार राहिलेला आहे.
जाऊ जाऊ.
जमलेल्या आपल्या सर्व आश्रमातर्फे मी परमपूज्य आदरणीय महेशगिरी बाबांना विनंती करील, श्रवणगिरी बाबांचं पूजन करावं. बोलू नका, बोलू नका आई. ओंकारेश्वरला याय जायचं ना आपल्याला, मग बोलू नका. बाबा दरवर्षी ओंकारेश्वरला अनुष्ठान करतात. जवळजवळ पंधरा वर्षापासून मी पाहतो दरवर्षी यांचं अनु अनुष्ठान असतं. एक दोन अनुष्ठानाला मी स्वतः हजर होतो. काबरा सेठ मी यांच्या अनुष्ठानाला हजर होतो तेव्हा. मागच्या महिन्यातच नर्मद्याचं अनुष्ठान करून श्रवणगिरी बाबा आलेले आहे. आपल्याला बोधामृत दिल्याबद्दल बाबांचा परमपूज्य स्वामी महेशगिरी बाबा सत्कार करत आहे. देवा सगळ्यांनी जोराने टाळ्या वाजवल्या पाहिजे. बाबांना अशीच विनंती करू, ज्या ज्या वेळेस आम्ही बोलत जाऊ इथे येऊन आपण जनार्दन स्वामी महाराजांची सेवा करत जा. बाबांच्या गाडीचे ड्रायव्हर बाबांच्या गाडीचे ड्रायव्हर त्यांनी सुद्धा पुढे यावं. महेशगिरी बाबा त्यांचा सुद्धा सत्कार करतील. बाबांच्या सोबत आलेले जे कोणी भक्त असतील ड्रायव्हर त्यांनी पुढे यायचं आहे.
उद्या महिलांसाठी भगवान सूर्यनारायणाची पूजा आहे. येताना सगळ्यांनी पूजेचं साहित्य, सूर्यनारायण देवाचा फोटो, मूर्ती आणि त्यांच्यासाठी लागणाऱ्या एकशे आठ लवंगा हे आणायचे आहे.
महेशगिरी बाबाचं प्रवचन उद्या.
उद्या आपल्या सगळ्यांचे आवडते लाडके परमपूज्य आदरणीय महेशगिरी बाबांचं प्रवचन होईल. सूर्यनारायणाच्या दुपारी बारा वाजता पूजा. आजच्यासारखं सगळ्यांनी यायचं आहे. सूर्यनारायणाला लवंगा एकशे आठ, खडी साखर, पिंपळे गुरुजीला पेढा, दही, दूध, तूप, रांगोळी, फुलं, हार, आसन सगळं घेऊन यायचं आहे. अनुष्ठानार्थी छोट्या छोट्या अनुष्ठानार्थीला घेऊन जा. एका महिलेचं पिशवी सापडली आहे, कमरेची पिशवी, तिच्यामध्ये काही रुपये आहे. रुपये मी सांगत नाही, ज्याची पिशवी असेल त्यांनी माझ्याकडे येऊन घेऊन जावं. कमरेची पिशवी हरपलेली आहे, ती माझ्याकडे आलेली आहे. तिच्यामध्ये भरपूर पैसे, पण ते सांगणार नाही किती आहे. त्यांनी ओळख पटवावी आणि माझ्याकडून पिशवी घेऊन जा. तसंच एका बाळाचे चांदीचा चैन आलेला आहे. चांदी सस्ती आहे, तीन तीन लाख रुपये क्विंटल किलो चांदीचा चैन आहे. ओळख पटवून माझ्याकडून चांदीचा चैन घेऊन जावा.